मग ज्ञानोबारायांनी पुन्हा इथं एक प्रश्न टाकला. आपण कितीही विज्ञानवादी झाला असेल तर ज्ञानोबारायांनी सांगितलं माझ्या दोन प्रश्नाचे उत्तर, जो देवाला जाणत नाही आणि मानत नाही त्याला म्हणा माझ्या दोन प्रश्नाचे उत्तर दे. आता याच्यामध्ये जास्त उच्चांक कुणाचा आहे, जे जास्त शिकलेले मंडळी आहेत ते थोडेसे देवाला परिचित मानतात. तुम्ही सांगा, एकाच आईला झालेले लेकरं, एकाच झाल्या एकाच आईला झालेले बालक, एकाच आईला झालेले मुलं वेगळ्या वेगळ्या स्वभावाचे का होतात? हे डोकं खाजायचं का नाही? आहे का इथं कुणाकडे प्रश्नाचं उत्तर? नाही? तुम्ही आई वडील झाले नाहीत का? एकाच आईला झालेले मुलं वेगळ्या वेगळ्या स्वभावाचे का होतात? कुठला शास्त्रज्ञ सांगू शकतो का? नाही सांगू शकत. मग त्यांनी कीर्तन करायच्या नादी लागायचं, देवाच्या नादी लागायचं नाही. याच्या पुढे मी ज्ञानोबारायांनी सांगितलं, हजारो वर्ष दगडाच्या पोटामध्ये बेडूक जिवंत राहतो, तो कशाच्या आधारावर राहतो? ऐकायचं उत्तर अजून सोपं करून सांगितलं. एकाच आईला झालेले मुलं आणि त्या सर्वात लहान जे मुलगा आहे त्या मुलावर आईचं आणि वडिलाचं जास्त प्रेम का असतं? जास्त जीव का असतो?
आहे का नाही महिला मंडळ? आहे का नाही सांगा लवकर. आहे ना? आहे ना तुमचा लहान जीव आहे का नाही? मावशी आहे का नाही? इथं ब्रह्मचारी बसलेले आहे का? या प्रश्नाचं उत्तर कोणाकडं? मग जो देव नाही म्हणतो त्याने देवाला नाही म्हणायचं. तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं मी तुम्हाला देव दाखवल्याशिवाय इथून जाणार. मग एक वाजली तरी चालेल. विठाला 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 घ्या त्या प्रश्नाचं उत्तर. लहान मुलावरती जीव का असतो? आणि लहान मुलगा जवळपास तुम्हाला माझ्या बहुतांश पाहण्यात लहान मुलगा सहजासहजी हुशार असतो मोठ्या का असतो? आवडीत ज्ञानोबारायांनी त्याला त्याचं उत्तर असं दिलंय, लहान मुलाला आईचं दूध जास्त दिवस मिळालेलं असतं म्हणून ते बालक आईच्या दुधाने हुशार असतं. विठाला विठाला. मग त्याने देव ते तरी तो त्यांच्या मताला ठाम असतो, या जगात देव नाही. मग जगद्गुरु तुकोबारायांनी अजूनही आपल्या प्रथम चरणात अजून चार वर्ग सांगितले. पहिला वर्ग असं सांगितला, स्वार्थही साधत नाही आणि परार्थही साधत नाही. कितकं चाललंय का? ए, शांत बस. इकडे लक्ष नाही, पोराच्या नादी लागून गेला. तुम्ही आता मागच्या महिन्यात सप्त्याला होतो गोवा, इथं गोवा कोणतं? गोवा हा गोवा कार्यक्रम होतो. आता सकाळी जागर काल्याचं कीर्तन मला तिथं दिलेलं आणि जिथं मुक्कामाची अवस्था होती तिथं असंच एक बारीक एवढं दमून, याच्यापेक्षा लहान होतं थोडं मोठे, एवढं दमलो होतो आम्ही, प्रवास केलेला होता. संध्याकाळी आल्या घरी आलो, तिथं आश्रम वगैरे टाकलं, त्या ताई होत्या, त्या म्हणल्या झोपा. तर ते पोरगं कारचं का तिथून झाला ना, ते डोक्यात काय होतं मला मिळालं नाही. झोपायच्या टायमाला ते म्हणलं महाराज आज लय कीर्तनात बोलत होते. म्हणून हा बोलत होतो बाबा, थोडं शिकलोय, लय शिकल्यावानी दिसतात म्हणून थोडं शिकलोय लय नाही. आज किती पाकिट हाणलं? अरे म्हणले काय झोपू दे बाबा, दमलोय मी. नाही नाही बरेच दिले असते ना. म्हणलं असं नेमकं एक किस्सा पिसा आणायचं याला कमी सांगा. म्हणलं तिकिटापुरते दिले सातशे. तुम्ही सातशे देता वय एवढी मोठी गाडी घेऊन दहा एक हजार घेतले असते. म्हणलं काय ऐकून घेतलं बरं. म्हणलं म्हणलं तुझं म्हणणं काय मला सांग बरं, झोपू नको का? ते म्हणलं झोपा, पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. काय एवढं एवढं पोरगं नाही, काय प्रश्न विचार? मी बारा गावचा पाणी प्यायला माणूस. मी विचार तुम्ही प्रश्न म्हणला विचार. तर म्हणला म्हणलं विचार काय सांगायचं ते सांग. ते म्हणलं तसं नाही, पण अर्ध पाकिट द्यावं लागतं.
विचार बाजामध्ये आता काय म्हणजे बारा गावचं पाणी गेलं, या प्रश्नाचं उत्तर सहज सांगा मला असं माझ्या डोक्यात. पण त्या बिलिंदराने प्रश्न ऐकला असा विचारला, ते म्हणला महाराज फ्रीज मध्ये हत्ती घालायचं म्हणल्यावर कसा घालायचा?
फ्रीज मध्ये हत्ती घाला.
फ्रीज मध्ये हत्ती घालायचं म्हणल्यावर कसा घालायचा? आपलं तर डोकंच पण झालं. म्हणलं आखे पुस्तकं चालली पण असला प्रश्न कुठं सापडला नाही. अरे नाही येत म्हणलं. म्हणलं काय महाराज नाही गप्पा आणि एवढं सोपं आहे ना उत्तर तुम्हाला. आपलं तू तरी सांग. ते म्हणलं अर्ध पाकिट बघता काय दिले त्याला खिशात काढून. ना म्हणलं आता तुला पाकिट दिले का नाही मग तू सांग. ते म्हणलं किती सोपं आहे अहो, खेळणीचा हत्ती घ्यायचा आणि फ्रीज मध्ये घालायचा. बरं तेवढ्यात तरी ते थांबाव का नाही? तेवढ्या पण थांबला नाही. म्हणला महाराज अजून माझं भागलंच नाही, म्हणून थोडे कमीच पडतात मला. म्हणलं तुला सगळं येऊ आपण झोपून दे. म्हणलं शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यांनी पुन्हा प्रश्न विचारला, फ्रीज मध्ये उलट घालायचं म्हणल्यावर कसं घालायचं? म्हणलं पहिल्याच प्रश्नाचं उत्तर तर सांगितलं, ते सांगितलं नाही तू का रे सांग मला. म्हणलं तू सांग. तू म्हणला मला पाकिट दिलं तुला, ठीक आहे. पण पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी सांगितलं खेळणीचा हत्ती घ्यायचा आणि त्याच्यात घालायचं फ्रीज मध्ये, हे सोपं होतं. मग त्यांनी म्हणलं फ्रीज मध्ये उलट घालत म्हणलं कसं? आता मला वाटलं असं वाटलं की पहिल्या जे सांगितलंय तेच सांगा. मग मी त्याला म्हणलं खेळणीचा उंट घ्यायचा आणि फ्रीज मध्ये घालायचा. काय महाराज म्हणला अहो ते उंट घालायचा ना तुम्हाला पहिला हत्ती तर काढावं लागत ना, त्याच्यामुळे यांच्या नादी लागायचं. अहो सहज चालतं. आता मी कॉलेजवर शिक्षक असल्यामुळे मला सहज, आता पहिले आम्ही लहानपणी ज्यावेळेस होतो त्यावेळेस शाळेत करताना आहे ना मुलं भ्यायचे बघा. आपण तुम्ही आपल्या काळातला विचार करा, मास्तर जर शेजारी उतरले तर आपण मास्तर पैसे जायची ताकद होती का? पण आताचे पोरं भेट नाहीत अजिबात. मला पोरांनी सहज प्रश्न विचारला, गुरुजी माणूस एका पायावरती उभा कधी राहतो? म्हणलं शिक्षण झाल्यावर, चांगलं शिकल्यावर, नोकरी लागल्यावर, लग्न झाल्यावर, मुलं बाळ झाल्यावर एका पायावर उभा. काय गुरुजी तुम्हाला एवढं सोपं सांगताय ना? म्हणलं तू सांग. तर म्हणलं तुम्हाला माहिती आहे का राहते उभा? ते म्हणला पॅन्ट घालताना. यांच्या डोक्याला डोकं लावायचं नाही. मग जगद्गुरु तुकोबारायांनी यांना देव सांगितला नाही. विठाला विठाला राम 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 विठाला.
आता कसे चेहरे टवटवीत झाले बरं, मग आता थोडं किचकट आहे का? <laughs> मग जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ज्याला स्वार्थही साधला नाही आणि परार्थही साधला नाही त्यालाही जगद्गुरु तुकोबाराय देवाची जाणीव करून देत नाही. जो स्वार्थही साधतो आणि परार्थही साधतो त्यालाही जगद्गुरु तुकोबाराय देवत्वाची जाणीव करून देत नाही. मग वर्ग तिसरा असा आहे स्वार्थी, आणि वर्ग चौथा असा आहे परार्थी. आता पहिला वर्ग असा आहे स्वार्थही साधत नाही आणि परार्थही साधत नाही. सोप्या भाषेत सांगा, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, बरोबर का नाही? पावसाळ्याच्या दिवसामध्ये गारा पडतात, त्या पिकावर पडतात, त्या स्वतःही उधळून जातात आणि पिकांचंही नुकसान करतात. का? तर त्यांना स्वार्थही कळाला नाही आणि परार्थही कळाला नाही. अजून सोपं करून सांगतो, त्याच पावसाळ्याच्या दिवसामध्ये लाईट गेल्याच्या नंतर आपण दिवा लावतो, त्या दिव्या भोवताली काहीतरी फिरत असते, त्याचं नाव काय? आमच्या इकडं जिवंत माणसं जाळते, तुमच्या इकडे मेल्यावर जाळतात. त्या दिव्या भोवताली एक पतंग नावाचा किडा फिरत असतो. तो किडा असा आहे, त्या दिव्यावरती झेप घालतो, तो स्वतःही जळतो आणि त्या दिव्यालाही विझवतो. का? तर त्याला स्वार्थही कळला नाही आणि परार्थही कळला नाही. मग अशा लोकांना ज्याला पंढरपूरही कळलं नाही आणि आळंदी कळले नाही त्याला देव सांगण्याच्या भानगडीत पडू नका. विठ्ठल विठ्ठल. मग जगद्गुरु तुकोबा आहे, ज्याला स्वार्थही कळाला आणि परार्थही कळाला तो वर्ग आहे दुसरा. गंगा नदी त्र्यंबकेश्वरून ब्रह्मगिरीहून उगम पावते, जाता जाता अनेक झाडाला, फळाला, पक्ष्यांना, फुलांना, त्यांना सर्वांना तृप्त करून जाते आणि समुद्राला जाऊन मिळते. का? तर तिला स्वार्थही कळाला आणि परार्थही कळाला. आता याच्यामध्ये तिसरा वर्ग आहे स्वार्थी. स्वार्थी कोण? अडीचशे किलोमीटर महाराज कशासाठी आले? म्हणा पाकिटासाठी. आणि तुम्ही गावात दिवसभर इथं संध्याकाळी कशाला बसले? तुम्हीही स्वार्थी आहोत ना, आम्हीही स्वार्थी, परंतु आपला स्वार्थ वेगळा आहे. गंगा नदीसारखा. गंगा नदी त्र्यंबकेश्वरला उगम पावली, समुद्राला मिळाली. आपण दिवसभर संसार केला, पण संध्याकाळी परमार्थात आला. का? तर आपल्याला स्वार्थही कळाला आणि परार्थही कळाला. पण जे सत्यालाच नाही आले झोपले त्यांना स्वार्थही कळाला नाही आणि परार्थही, फक्त ते स्वार्थी झाले. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्या संत मंडळीने आपल्यासाठी जाळवणी संसार पैसोला घरी, आपल्यावर संतांचे किती उपकार आहेत. काय सांगू आता संतांचे उपकार,
आता संताचे सांगू
काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविते. तुम्ही किर्तन सव्वा नऊला चालू केले, मी सव्वा अकराला. तुम्ही सांगा एवढ्या लांबून आलो, माझं एक तासाभरात भागन का? त्याच्यामुळे सव्वा अकराला एक मिनिटही पुढे जाणार. जमल ना? चालेल का? मोठ्याने सांगा एकदा. नक्की रागावणार नाहीत ना? रागावले तरी मी तुम्हाला सव्वा अकरा म्हणून सोडवतच नाही. मग जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जो स्वार्थी वर्ग आहे तो मग आम्हाला स्वार्थ कळाला पण परार्थ कळाला नाही, परार्थ कळाला पण स्वार्थ कळाला. आणि चौथा जो वर्ग आहे तो फक्त परार्थ आहे. तो कुणाचा वर्ग? संताचा. म्हणून संतांचे काय उपकार आहेत? माऊली ज्ञानोबारायांनी आपल्याला हरिपाठ दिला, पण तो आपण वाचण्यात नाही आणला. आता ज्यांनी वाचला तो झाला परार्थी वर्ग. जगद्गुरु तुकोबारायांनी गाथा दिला, हा आहे संताचा उपकार. नाथ महाराजांनी भागवत दिलं, हा आहे संताचा उपकार. नाथ महाराजांना गाढवात देव दिसला, आपल्याला माणसात देव दिसला, माणसात माणूस दिसला. तसे आपल्या तालुक्यातले लोक जा, एक कुठला तालुका तुम्हाला? वाई. तुम्हाला खरं सांगा, वाई तालुक्याचं वैशिष्ट्य असं आहे माझ्या माहितीनुसार सगळ्यात जास्त माळा घालणारे लोक वाई तालुक्यात, सर्वात जास्त आळंदी पंढरपूरला जाणारे लोक वाई तालुक्यात, सर्वात जास्त दिंड्या वाई तालुक्यातल्या, बरोबर का नाही? मग सगळ्यात जास्त बांध कोरणारे लोक सुद्धा वाई तालुक्यातले, पण सगळ्यात जास्त लोक माळा घालून माळा काढणारे लोक पलीकडच्या तालुक्यात, वाई तालुक्यात नाही. म्हणून आपला परमार्थ श्रेष्ठ आहे, खूप श्रेष्ठ परमार्थ आहे. तुम्हाला सांगतो, म्हणजे हे वाई, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हे खूप म्हणजे तसं पाहिलं तर आळंदीच्या पंढरपूरच्या दूर जरी असला तरी आळंदीला लाजवेल एवढा परमार्थ या जिल्ह्यात चालू आहे. का तर आपली श्रद्धा, निष्ठा, आपलं कर्म, आपला भोग. जगद्गुरु तुकोबारायला समाजाने विचारलं, जगद्गुरु तुकोबाराय ज्यावेळेस वैकुंठाला चालले होते त्यावेळेस खालचे लोक म्हणले, महाराज आम्हाला जाताना काहीतरी आशीर्वाद द्या. मग जगद्गुरु तुकोबारायांनी काय आशीर्वाद दिला? कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण आहे, घ्या माझे वचन आशीर्वाद. आपलंच कर्म आणि आपलंच धर्म, आपण जसं कर्म करतो. एक लहानपणीचा एक आठवलेला दृष्टांत सांगतो तुम्हाला, भजन करा. विठाला विठाला.
कुणाचं चांगलं न करता आलं तर करू नका, पण कुणाचं वाईट करू नका. आम्ही तिघे बहीण भावे तुम्हाला सांगतो, ह्या गोष्टीला झाले असते ना एक आठ ते दहा वर्ष झाले, तर सात आठ नऊ वर्ष झाले असतील ना. आमच्या चुलतीचं आणि चुलत्याचं आमचं कधी पटलं कुणाचंच नाही पटत, पण ती वरून वरून पटून घ्यावं लागतं. आमची एक चुलत बहीण मोठी झालेली होती. आमचं भांडण त्यावेळेस आमच्या तिघा बहीण भावाचा विचार करतो, अरे हे आपल्याला बोलले पाहिजे, आपल्यापर्यंत आले पाहिजे, मग काहीतरी डोकं लावलं पाहिजे. आमची बहीण लगेच म्हणली, अरे तिला उद्याला पाहून येणार आहे. कुणाला? तिच्या चुलत बहिणीला, माझ्या चुलत बहिणी. म्हणलं मग पाहून येणार आहेत. मग आम्ही राहायला शेतामध्ये होतो. म्हणले एक डोकं चाललेलं होतं जमीन बरं का, रात्रीच्या बारा एक वाजता आमचा येऊन चाललेला लागतो. ती म्हणली त्यांच्या म्हशीचे टोनगे जर सोडले ना ती रातभर दूध पितील, मग ती उद्याच्याला तिला पाहून येणार आहेत, आपल्याला दूध मागायला शंभर टक्के. आम्ही असं डोकं चालवलं, पण एवढा एवढा असं झाला, एक दोन वाजता जी म्हशीचे टोनगे सोडलेले होते त्यांच्या म्हशीचे ती आमच्या म्हशीला येऊन पिली बा. अहो बघता काय, दुसऱ्या दिवशी मला पाहुणे आले, दूध आणायला तिथं जावं लागलं. म्हणून कुणाचं चांगलं करताना आलं तर करू नका, पण कुणाचं वाटोळं मग हे आमचं सांगतो असं नाही, हे तुमचं पण आहे. विठाला आहे विठाला. म्हणून आपल्या आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. हिंदू धर्माचे हे मुलावरती संस्कार दिले पाहिजे. आता तुम्ही पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जा, संस्कृती नावाची गोष्ट राहिलेली नाही. आता एवढा एवढा असा तुम्हाला सांगतो, आमचे संतोष महाराज चोपडे त्यांना एक सोयरिकेचं स्थळ आलं, आम्ही पाहण्यासाठी गेलो, पुण्यासारख्या ठिकाणी गेलो. आता आम्ही असं धोतर आमचं, पण लोकाला कुठं माहिती धोत्राला गाठी आणि बँकेत. पण संस्कार नावाची गोष्ट सहजासहजी समाजाला कळत. चोपडे महाराजाला सोयरीक पाहायला गेल्याच्या नंतर तिथं मस्त चहा पाणी वगैरे दिलं आणि तिथं एक होती, दोघींनी टी शर्ट आणि पॅन्ट, टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट घातलेली. एकीने घातलं होतं हिरवं टी शर्ट आणि एकीने घातलं होतं पिवळं शर्ट. आपल्या संस्कृतीबद्दल बोलतो. आता हिरव्या शर्टवाली आई होती आणि <laughs> पिवळ्या शर्टवाली लेक होती. दोघी बी नटलेले बिटलेले. आता पहा चहा पाणी ते सगळं झाल्याच नंतर तर मला माहिती होतं ते माहिती केलं, पण महाराजाला माहित नव्हतं. तर महाराजाच्या आईने आपण सांगितलं, जर जाड जूड मजबूत असली तर बघ, जमत असली तर सगळं स्वयंपाक झालं. मग याचा महाराजाला विचारलं, महाराज कोणची पसंत आहे हो?
महाराज म्हणले हिरव्या शर्टवाली म्हणलं महाराज माझ्या का तोंडात हात गाव, हिरव्या शर्टवाली आई होती, लाल शर्टवाली लेक होती. म्हणजे आपली संस्कृती आपण जपली पाहिजे का नाही? मग इथपर्यंत जर आपली हे महाराज मंडळीला सांगावं हे कर, मग ही वस्तुस्थिती घडलेली असं नाही की तुम्हाला मी हे करतो. आपण आपली संस्कृती रेकॉर्ड देऊ नका बाबा. मोबाईल विठ्ठल.